लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणचे मावळे जे सुशोभीकरण करून त्या ठिकाणी मावळे ठेवले होते, ते मावळे हटवल्यामुळं आक्रमक झालेले शिवप्रेमी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करत असताना त्यांना अचानक पोलिसांनी उचलून आणलेलं आहे. ते आत्ता सध्या शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहेत. त्यांच्या काय भावना आहेत व पोलिसांनी का उचलून आणले व काय त्यांच्याशी बोलणं झाले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय झालं होतं नेमकं, कशासाठी आणलं तुम्हाला?
या लातूर महानगरपालिकेचे रात्रीस खेळ चाले हे या ठिकाणी पाहायला मिळतंय. रात्रीच्या अंधारात समाजाला किंवा शिवप्रेमींना कुठेही विचारात न घेता, त्यांच्याशी संवाद न साधता शिवाजी महाराज चौकातलं सुशोभीकरण करायचंय का तिथं पार्किंग करायचंय, पे पार्किंग, हे काहीही न सांगता रात्रीच्या अंधारात त्या ठिकाणचं सुशोभीकरण तोडण्याचं काम, त्या ठिकाणचे मावळे उचलून त्या ठिकाणची तोडफोड करण्याचं काम या महापालिकेनं रात्रीच्या अंधारात केलंय. त्याविरोधात आम्ही सकाळी शिवप्रेमी सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्या ठिकाणी रास्ता रोको करत असताना आम्हाला पोलीस प्रशासनानं या ठिकाणी उचलून आणून आमच्यावरती गुन्हे दाखल करण्याचं काम केलंय. पोलीस प्रशासन महापालिकेला वाचवण्याचं काम करतंय असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. आणि महापालिका कुणाचं तरी खिसे भरण्यासाठी सुशोभीकरणच्या नावाखाली त्या ठिकाणी नवीन टेंडर काढून त्या ठिकाणी पैसा कमवण्यासाठी शिवाजी महाराज चौकातलं त्या ठिकाणी विद्रुपीकरण करतंय. आम्ही गेली 7-8 वर्ष झालं शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिजाऊ सृष्टी निर्माण करा म्हणून आम्ही निवेदन करतोय. प्रत्येक वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळेस असो किंवा कुठली बैठक, शांतता बैठक असो, त्या प्रत्येक वेळी महापालिकेच्या प्रशासनाला असेल, त्या त्या <clears throat> काळातल्या पालकमंत्र्यांना असेल, त्या त्या <clears throat> आमदारांना असेल, आम्ही जिजाऊ सृष्टीची मागणी वर्षानुवर्ष करतोय. त्या जिजाऊ सृष्टीला निर्माण करण्यासाठी या महापालिकेकडे वेळ आणि पैसा नाही, परंतु शिवाजी महाराज चौकातलं जे सुशोभीकरण आहे, त्या ठिकाणी असणारे मावळे आहेत, ते तोडण्यासाठी त्यांच्याकडे वेळ आणि पैसा आहे हे या ठिकाणी सांगितलं जाऊ शकतं. आणि हे जर तोडफोड जर तुम्ही नाही थांबवली तर महापालिकेचा आयुक्त असो किंवा या ठिकाणचे सत्ताधाऱ्यातले आमदार असो किंवा या ठिकाणचा स्थानिकचा आमदार असो, आम्ही कुणालाही सोडणार नाही. सोमवारपर्यंत हे सगळं नाही थांबलं आणि जिजाऊ सृष्टीच्या बाबतीतला निर्णय नाही घेतला तर महापालिकेच्या आयुक्ताला आम्ही त्या ठिकाणी महापालिकेत जाऊन असो किंवा रस्त्यावर जाऊन असो, आम्ही त्या ठिकाणी काळं फासल्याशिवाय थांबणार नाही.
कुठंतरी लातूर शहरातील सामाजिक जो सलोखा आहे तो बिघडतानाचा दिसत आहे. काय सांगाल, हे जाणीवपूर्वक चालू आहे का?
जाणीवपूर्वक हे शिवप्रेमींना डोचण्याचं काम चालू आहे. आम्ही 7 वर्ष झालं कंटिन्यू यांच्याशी पत्रव्यवहार करतोय. यांना वारंवार निवेदनं देऊन आम्ही दमलोय. आता कुठं रात्रीच्या अंधारामध्ये यांनी तोडातोडी केल्यामुळे आम्ही आंदोलन करत असताना प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला पुढे करून हे आम्हाला अटक करून आमच्यावर गुन्हे दाखल करत आहेत. गुन्हे दाखल केले म्हणजे आम्ही काय थांबणार नाही. असे आमच्यावर गुन्हे हजार जरी गुन्हे दाखल झाले तरी आम्ही थांबणार नाही.
भविष्यात आम्ही इशारा देऊ इच्छितो. आज आम्ही शांततेत आंदोलन केले. जर हे असले रात्रीचे खेळ जर बंद नाही पडले यांनी आणि महाराज चौकातलं सुशोभीकरण नाही केलं, जे आम्हाला त्यांनी दिलेला शब्द आहे गेल्या वर्षी, त्या पद्धतीनं जर तिथं जिजाऊ सृष्टी जर नाही तयार केली तर आम्ही रस्त्याने एकाही अधिकाऱ्याला आम्ही रस्त्याने फिरू देणार नाही. जर आम्ही तीही करून जर ही थांबत नसतील तर पालिका बंद पाडण्याचं काम आम्ही करू.
जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, जिजाऊ सृष्टीचं काम जर या ठिकाणी नाही चालू करण्यात आलं तर आम्ही पालिका बंद पाडू, अधिकाऱ्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, अशा तीव्र भावना या ठिकाणी शिवप्रेमीच्या उमटताना दिसत आहे. मी मारुती पवार, मांजरा न्यूजचा संपादक, लातूर.